यानंतर आपल्या नगरचं एक असं व्यक्तिमत्व आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्यांच्या फेसबुक पोस्ट किंवा ज्यांचे युट्यूबवरचे व्हिडिओ पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर किंवा वाचल्यानंतर त्यांना आपण नावं ठेवू शकतो, त्यांचा द्वेष करू शकतो, पण त्यांच्या फेसबुक पोस्टला विरोध करू शकत नाहीत किंवा त्या खोट्या आहेत हे सांगू शकत नाहीत. असं एक नगरचं एक व्यक्तिमत्व आहे, आपल्या सगळ्यांना कळलं असेलच, ते म्हणजे आनंद शितोळे सर. तर आनंद शितोळे सरांनी आर्थिक अनागोंदी आणि महाघोटाळे, नोटबंदी, शतकातला महाघोटाळा, नागरिक आणि उपरे, त्याचबरोबर आयडिया ऑफ इंडिया आणि भारत जोडो, पाचवं पुस्तक आहे जय जवान जय किसान की मर जवान मर किसान, या पाच पुस्तकांचं आनंद शितोळे यांनी लिहिलेल्या या पुस्तकांचं प्रकाशन आपण मान्यवरांच्या हस्ते करणार आहोत. मी विनंती करतो संयोजकांना, कृपया ही पाचही पुस्तकं घेऊन आपण विचारपीठावर यावं आणि सन्माननीय ॲडव्होकेट आजच्या सभेच्या अध्यक्षा Nishaji Shurkar madam, advocate Ashimji Sarode sir, doctor Vishwambharji Chaudhari आणि या पुस्तक प्रकाशनासाठी ज्यांनी समाज प्रबोधनाची चळवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या पुस्तकांच्या माध्यमातून नेली असे आनंद शितोळे. आनंद शितोळे सरांच्या फेसबुक पोस्ट तुम्ही नक्की वाचत चला, अत्यंत अभ्यासू अशा पोस्ट असतातच आणि या पुस्तकांच्या माध्यमातून सुद्धा तुमचे मेंदू सशक्त करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. ही या पुस्तकांचा प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या हस्ते विचारपीठावर संपन्न होतोय. मी निर्भय बनो आणि सकल भारतीय समाज संयोजकांना पण आदरणीय खासेराव शितोळे सर, प्राचार्य आणि अनेक आपल्या नगरच्या विद्यार्थ्यांना घडविणारे हे एक व्यक्तिमत्व आहे. प्राचार्य खासेराव शितोळे सर सुद्धा विचारपीठावर आहेत. आर्थिक अनागोंदी आणि महाघोटाळे, नोटबंदी, शतकातला महाघोटाळा या पाचही पुस्तकांचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे, संपन्न होतोय. आणि ही पुस्तकं आपणही सगळ्यांनी वाचायला हवेत, इतरांनाही वाचायला द्यायला हवेत, जेणेकरून आनंद शितोळे सरांनी यासाठी घेतलेली जी भूमिका आहे ती नक्कीच यशस्वी होईल. धन्यवाद, मान्यवरांचे आभार. पुन्हा आपण स्थानापन्न व्हावं ही विनंती करतो आणि या पाचही पुस्तकांचे लेखक आनंद शितोळे सरांना मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत या सभेच्या निमित्ताने व्यक्त करावं. आनंद शितोळे सरांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया.
आदरणीय Nishatai Shehurkar, doctor Vishwambhar Chaudhari sir, advocate Asim Sarode sir आणि जमलेल्या माझ्या सगळ्या बंधू आणि भगिनींनो, संध्याताईंनी मगाशी जी संविधानाची उद्देशिका वाचली त्या संविधानाच्या उद्देशिकेमध्ये एक सगळ्यात शेवटचा एक महत्त्वाचं वाक्य आहे. ते वाक्य असं आहे की हे संविधान आम्ही तयार केलेलं आहे आणि हे संविधान आम्ही तयार करून आज आमच्या प्रती आम्ही अर्पण करतो आहोत. याचा नेमका अर्थ तुम्हाला काय समजतो किंवा तुम्हाला काय वाटतो? या गोष्टीचा साधा आणि सोपा अर्थ असा आहे की पूर्वी 1947 पूर्वी या भारताची राज्यघटना अस्तित्वात येण्यापूर्वी वेगवेगळ्या भारताच्या संस्थानांमध्ये आणि ब्रिटिश इंडियामध्ये जे काही राज्यपद्धती होती ती सगळी बंद झालेली आहे आणि आता भारतामध्ये लोकशाही आहे. याचा अर्थ लोकांचं राज्य आहे. या देशाचे मालक कोण आहेत? तुम्ही आम्ही लोक आहोत. मग जर समजा ह्या देशाचे मालक आपण असू तर आपल्याला आपली घटना ज्या गोष्टींचं स्वातंत्र्य देते, ज्या गोष्टींचा हक्क देते, त्याच्यामध्ये शिक्षणाचा हक्क आहे, रोजगाराचा हक्क आहे, सन्मानाने जगण्याचा हक्क आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की समानता आहे. तुमचं, माझं आणि ह्या भारतामध्ये असणाऱ्या सगळ्यात श्रीमंत माणसाच्या मताचं मूल्य एकच आहे. पण मागची काही 10 वर्ष ज्या वेळेला आपण पाहतो आहोत त्यावेळेला आपल्या समोर असं निदर्शनास येत आहे की आपण जे पूर्वी देशाचे मालक होतो किंवा कागदोपत्री आपण मालक आहोत, आपण आज कागदोपत्री मालक न राहता आपण फक्त लाभधारक झालेलो आहोत. लाभधारक अशा अर्थाने झालेलो आहोत की आपल्याला सरकारकडून 5 किलो धान्य मिळतं, आपल्याला सरकारकडून काही गोष्टी आपल्याला मिळतात, त्या गोष्टींवर आपण जगतो, पण मालक म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टी घेत असताना, या भारतातले 140 कोटी लोक जगत असताना एक लहान मूल ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये जन्मतं तिथपासून एखाद्या म्हाताऱ्या माणसाचं मरण झाल्यानंतर त्या माणसाचे अंत्यसंस्कार केले जातात तिथपर्यंत प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपामध्ये वेगवेगळ्या वस्तूंवर कर भरावा लागतो. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पद्धतीने तुम्ही कर भरता. ह्या करातून तुमच्यासाठीच वेगवेगळी कामं केली जातात, विकास कामं केली जातात, वेगवेगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर उभे केले जातात. ही नॉर्मल प्रोसेस होती. झालं काय की ह्या मागच्या 10 वर्षांमध्ये ह्या प्रोसेसला थोडीशी खीळ बसली आणि खीळ अशी बसली की तुमच्या खात्यावर 3000 रुपये, तुमच्या खात्यावर 6000 रुपये येणार आहेत, तुम्हाला 5 किलो धान्य मिळणार आहे, 5 किलो रेशन मिळणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही खुश राहा, बाकी आम्ही काय करतो ते तुम्ही विचारू नका. पण मग आमच्या शिक्षणाच्या अधिकाराचं काय आहे?
तुमच्या पटसंख्या कमी झाली, तुम्हाला शाळा चालवायला परवडत नाही म्हणून तुम्ही शाळा बंद करता. शाळा चालवायला परवडत नाही हा शब्द जर कुठल्या राज्यकर्त्यांनी विचारला तर त्याला पहिल्यांदाच ओढ्याने मारायला पाहिजे. परवडत नाही कशी परवडत नाही? शाळेवर होणारा खर्च, शिक्षणावर होणारा खर्च हा कागदोपत्री ताळेबंदामध्ये भलेही खर्च असेल, परंतु ती पुढच्या पिढ्यांची गुंतवणूक आहे आणि गुंतवणूक जर एखाद्या सरकारला करता येत नसेल तर त्या सरकारला पदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही. बर, हे सगळं केल्यानंतर सरकार जर समजा हे सगळं करतंय तर दुसऱ्या बाजूला जर समजा काहीतरी भरीव काम करत असेल, कुठंतरी युद्ध मोठं चालू झालेलं आहे, तिथं 50-50 लाख कोटी रुपये गेलेले आहेत, तर गोष्ट वेगळी आहे. 25 लाख कोटी रुपये वेगवेगळ्या उद्योगांचे कर्जमाफीच्या माध्यमातून, ज्याला ते गोंडस नाव दिलं जातं राईट ऑफ. राईट ऑफ म्हणजे काय, तर ते जे कर्ज आहे ते कर्ज त्या बँकांच्या बॅलन्स शीटमधून काढून टाकलेलं आहे. बँकांच्या बॅलन्स शीटमध्ये ते कर्ज दिसत नाही, पण त्या पैशाचं झालं काय? बरं, हे 25 लाख कोटी रुपये आले कुठून? तुम्ही आम्ही एक 5 रुपयाचा बिस्किटचा पुडा घेतला तर त्याच्यावर सुद्धा जीएसटी भरला जातो. जगण्याच्या मरण्याच्या प्रत्येक वस्तूवर जीएसटी भरला जातो. ह्या पैशातून हे 25 लाख कोटी रुपये आलेले आहेत. सरकारी बँकांमध्ये असणारे पैसे किंवा सरकार तुम्हाला देतं, हा कुठलाही नेता स्वतःच्या खिशातून किंवा स्वतःच्या बँक खात्यामधून देत नाही. हे तुमचे पैसे आहेत, ते तुम्हाला दिले जातात. मग हे पैसे जर तुम्हाला दिले जातात, ते 25 लाख कोटी रुपये त्यांना देण्याचं काय कारण आहे? बरोबर आहे. आणि हे म्हणजे ही पद्धत कशी आहे, ही कशी कायदेशीर केलेली आहे, हे जर समजा सांगायला गेलं तर इथं या सभागृहामध्ये तुम्हाला रात्रीचे 12 वाजतील, परंतु यांचे कारनामे संपणार नाहीत. एक साधं उदाहरण सांगतो. National company law tribunal, doctor advocate Asim Sarode सरांना हे फार चांगल्या पद्धतीने ठाऊक आहे. ह्या NCLTनी एक त्यांच्याकडे प्रकरण आलं, एका कंपनीने दिवाळखोरी जाहीर केली. त्या कंपनीची सगळी मालमत्ता 4-5 बँकांनी ज्यांनी त्याला कर्ज दिलेलं होतं त्या बँकांनी ती मालमत्ता घेतली. ती मालमत्ता घेतल्यानंतर सुद्धा या बँकांचं सगळं मिळून जे कर्ज होतं ते किती होतं? 45,000 कोटी रुपये. या इथं सगळ्या बसलेल्या माणसांनी आयुष्यभर सगळे कामं केले तरी तुम्हाला 45,000 कोटी रुपये कसे करून कसे येतात हे आपल्या आयुष्यात कोणाला जमणार नाही. हे 45,000 कोटी रुपयाचं कर्ज त्या बँकांनी त्या कंपनीला दिलेलं थकीत शेवटी सगळी मालमत्ता विकून सगळं करून उरलेलं होतं. नॅशनल कंपनी लॉ ट्रायब्युनलकडे हा सगळा विषय गेला, NCLT कडे. NCLTनी जो प्रस्ताव दुसऱ्या कंपनीने ती कंपनी विकत घ्यावी म्हणून जो प्रस्ताव दिलेला होता त्या प्रस्तावाला मान्यता दिली आणि मान्यता दिल्यानंतर ती कंपनी 450 कोटी रुपयामध्ये विकली गेली.
45,000 कोटी रुपयाचं कर्ज असणारी कंपनी 450 कोटीला विकली जाते. याचा अर्थ 95% कर्ज माफ झालेलं आहे. बँकिंगच्या भाषेमध्ये जर समजा एखाद्या बँकेला जर कर्ज सोडावं लागलं तर त्याला हेअरकट म्हणतात. अरे जर 95% तुम्ही कर्ज सोडताय तर तो हेअरकट नाहीये, त्या बँकेचं टक्कल केलेलं आहे. आणि हे टक्कल जे बँकेचं झालेलं आहे हे तुमच्या माझ्या पैशातून झालेलं आहे. मग जर समजा मी या देशाचा मालक आहे, मी या देशाचा भागधारक आहे, तर मला ह्या देशाचा भागधारकच व्हायचं आहे, मला लाभधारक व्हायचं नाही. हा जो झगडा आहे, आपण ह्या देशाचे लाभधारक आहोत की भागधारक आहोत, ह्या झगड्याचं उत्तर प्रत्येकाने आपल्याला शोधायचं आहे. मी तुमच्यासारखाच एक सामान्य माणूस आहे. ह्या मागच्या 10 वर्षामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ज्या समोर येत गेल्या, म्हणून मला असं वाटलं की ह्या सगळ्या गोष्टी आपल्या समोर मांडणं गरजेचं आहे. म्हणून या पुस्तिकांच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर वेगवेगळ्या विषयांच्या 5 पुस्तिकावरून मांडलेल्या आहेत. या पुस्तिका कार्यक्रम संपल्यानंतर बाहेर आपल्यासाठी उपलब्ध आहेत. या पुस्तिका आम्ही काही समविचारी लोकांनी सगळ्यांनी मिळून या छापलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये नफा कमवणे किंवा या पुस्तिकांच्या पैशातून काही वेगळा व्यवसाय करणे असा कुठलाही स्वरूपाचा उद्देश नाही. या पुस्तिकांमधून येणारे पैसे पुन्हा या पुस्तिका छापून वेगवेगळ्या ठिकाणी वाटणे याच कामासाठी वापरले जाणार आहेत. या पुस्तिकांच्या प्रकाशनाच्या निमित्ताने या सभेमध्ये बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे धन्यवाद आणि आभार.